एक नंतर धक्कादायक बातमी आहे. विद्यार्थिनीची छेड काढणाऱ्या शिक्षकाविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडच्या उमाकिरण शैक्षणिक संकुलामधला हा सगळा प्रकार आहे. आरोपीच्या अटकेच्या मागणीसाठी आता आंदोलन सुद्धा करण्यात येत आहे. आरोपींना स्थानिक आमदारांनी मदत केल्याचा सुद्धा आरोप आता केला जातोय. बीड शहरातील उमाकिरण शैक्षणिक संकुलामध्ये असलेल्या क्लासेसचे संचालक आणि शिक्षक अशा दोघांवरती विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याच्या प्रकरणामध्ये बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये काल संध्याकाळी गुन्हा दाखल करण्यात आलाय. विजय पवार आणि प्रशांत खटावकर असं या शिक्षकांची नाव आहे. क्लासेस संपल्यानंतर विद्यार्थिनीला केबिनमध्ये बोलावलं, तिचा विनयभंग केला आणि जवळपास वर्षभरापासून हा सगळा प्रकार सुरू असल्याचं तक्रारीमध्ये आता बोललं जात आहे.
सदर याच्यामध्ये 17 वर्षीय मुलीच्या याच्यावरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. विनयभंग आणि पोस्कोच्या विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपी तात्काळ अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि या अनुषंगाने जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण करण्यात आलेली आहे. याला कोणत्याही प्रकारचं वेगळं वळण देण्याचा प्रयत्न बीड शहरवासियांनी करू नये अशी बीड शहर पोलिसांतर्फे मला त्यांना विनंती आहे आणि शांततेचं आवाहन मी पोलीस निरीक्षक शिवाजीनगर म्हणून त्यांना करतो.
खरं तर आमच्या शैक्षणिक क्षेत्राला काळिंबा फासणारी बाब ही काल घडलेली आहे. या उमा किरणचे आणि अनेक शिक्षण संस्थांचे, ज्याचं इथं ज्ञानेश्वर इंग्लिश स्कूल वगैरे आहे, त्यांच्या अनेक म्हणजे संस्थांचे जे अध्यक्ष म्हणून स्वतःला गुणवले जाणारे, शिक्षण क्षेत्रामध्ये स्वतःच्या नावाचा ठसा उमटवणारे, ज्यांनी या शिक्षण क्षेत्राला काळिंबा फासला आहे, एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून त्या मुलीला त्यांनी वेगळ्या पद्धतीने अत्याचार केला आहे, जेणेकरून या मुलीला किंवा या शिक्षण प्रशासनाला त्यांनी बदनाम केलेलं आहे.
आरोपीला रात्री गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला काही राजकीय व्यक्तींनी त्याला मदत करून स्वतःच्या गाड्या देऊन त्याला इथून फरार करण्यात आलेला आहे. पोस्कोचा नियम असा आहे की त्याला जो मदत जो करेन त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होतो. पोस्कोचा गुन्हा दाखल आहे, त्यामुळं त्याला जो मदत करत आहे त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि पवार खटावकर यांचे कॉल डिटेल चेक केल्यानंतर हे सर्वांच्या लक्षात येईल. जो स्थानिक आमदार आहे संदीप क्षीरसागर स्थानिक आमदार, त्यांनी ह्या पवारला गाडी देऊन पळून लावलेलं आहे.